फ्रेंड्स, तर आज आम्ही आलो मावशीच्या घरी.
आणि ही आजी?
ही आजी ती तर ही आजी आहे आमची.
फोटो, लग्नातले फोटो
ही तुमची मावशी आहे ना?
हा.
बघा.
ह्या कोमलताईंची आई.
हा.
हा.
सरक.
ही मोठी मावशी.
इथं पण व्हिडिओ चालू आहे.
अंकलला ताट उचल, काय कोण काय बोलत?
मिसळ मिसळ पाव राहिला होता काय कुठे?
आराम करा मग.
काय बघा, इथं पण व्हिडिओ काढतात आहे. त्यांचं पण चॅनल आहे, मम्मीने सांगितलं जसं की पुण्याचे बिरू स्वाती म्हणून.
आणि ते आणताना मारलीच
नाही, चुप्पा बस बाळा, काय मागू नको.
चष्मा भारी लावलाय हा.
आणि तिने चष्मा
यार वास काय येतोय रे?
भाताचा कुकरला.
ए, बंद कर गं स्वाती गं.
किती शिट्टी झाली मला?
झाल्या दोन शिट्ट्या, वास यायला लागला.
होय.
नेहा किती छान निघाली.
तिकडे सानवी तिकडे गेल्यामुळे जरा स्पष्ट दिसते ना.
हा, त्या दोघी जण हळद लावायला मावशीला.
इथं आहे ना निशा?
हळदीच्या वेळेस पण आहेत, लग्नात पण
निशा आहे का?
हा.
इथं निशा.
निशा.
हा, स्वातीने गावाला लग्न अटेंड केलं नव्हतं.
हे सगळं नातलगच आहेत आमचे.
आहे ना स्वाती?
आमच्या आजोबा
इकडं बोल ना, कुठं आलीस तू?
नातवंड आहेत.
आम्ही का ये बिरू स्वाती चॅनल वर आलोय बघा, आज घरी आलोय बिरू स्वाती. काय तर स्वातीचे व्हिडिओ बघायला आलोय आम्ही. मग आता ए सानवी, बंद कर.
असं उडवायचं.
असा हात वगैरे केलं ना आजीने, असंच काढायचं असतं.
आजीच केलं की तसं.
चालतेच मध्ये आजी.
झालं का आता सगळं?
तुम्ही पण काढायला ताव ना व्हिडिओ?
जेवायला बसा की.
तुम्ही पण काढायला ताव ना व्हिडिओ?
आंटी, भूक नाही लागली का? अगं माझी काय छान केली.
तर ही एक गॅलरी आहे बघा अशी हॉलमध्ये. किती छान व्ह्यू आहे इथं, खूप छान आहे इथं व्ह्यू. डोंगर वगैरे खूप छान आहे माहिती का. पलीकडे डोंगर वगैरे आहेत बघा, खूप बिल्डिंग आहे तिथं मोठमोठ्या. तर आता ही इकडची एक दुसरी गॅलरी आहे. तर बघा, इथून पण खूप छान दिसतंय बघा. त्या दिवशी मम्मी रात्री आली त्यामुळं काही एवढं दिसलं नाही, पण हे बघा किती छान दिसतंय. पलीकडे डोंगर वगैरे आहे. तर आमच्या स्वाती माऊचं घर कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. घर नाही, सॉरी, हे बाहेरचा व्ह्यू. तर मस्त सगळी फॅमिली आली आता. सगळं लग्नाचे ते अल्बम वगैरे व्हिडिओज वगैरे बघायचेत म्हणून आम्ही आलो होतो. तर बघा.
हा, दिसते दिसते तू.
दिसतीये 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 दिसतीये. बघा आमची कोण आहे का? पुण्याची बिरू स्वाती. नाही हो, स्वाती बहीण आहे माझी. पुण्याची बिरू स्वाती हे त्यांचं चॅनलचं नाव आहे. तर कसं वाटतंय? आम्ही सगळेजण स्वातीच्या घरी आलोय आज. स्वाती, कसं वाटतंय तुला?
मस्त.
ही बघा आमची आई आहे, अक्का आमची, स्वातीची मोठी माऊ. आवा केली बघ.
मोठी माऊ, मनी माऊ.
मनी माऊ म्हणा लागली बघ अक्का तुला.
तू उभा, तू उभा.
हे बंद होतं ऑटोमॅटिक.
हा, तू उभा रे, तू दिसतो बघ.
आणि ही आमची आंटी आणि हे बिरू पाटील. आमच्या अक्का म्हणली, तू कशाला म्हणत बघायचं?
अगं, मी चष्मा कुठे ठेवलाय ग?
माहित नाही. बघा, स्वातीने इथं दिवाबत्ती वगैरे केलेली आहे आमच्या. आणि छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिरात असं बाळकृष्ण आहे, अन्नपूर्णा आहे, खूप छान असं. तुला नाही घेत बाबा मी व्हिडिओमध्ये.
नको घेऊस बाई.
नको घेत तू, माग माग सरका लागलाय की.
माझं तुझ्या मध्ये आलं तर तू म्हणणार कशाला?
नाही रे. बघा, हे स्वातीचं इथलं व्ह्यूज बघा कसं आहे, किती सुंदर छान असं दिसतंय बघा ना. हे बघा, इकडं बिल्डिंग बिल्डिंगच आहे सगळं आणि खाली असं वातावरण आहे आणि खूप छान असं जंगल जंगल आहे इकडं सगळं.
जसं की मी मगाशी तुम्हाला दाखवलं.
हे बघा, आता फॅमिली दाखवते सगळी तुम्हाला.
कशाला लेक म्हणून?
हे बघा, भैया कसं करायला लागले बघा.
चालू आहे. अगं चल ना.
चालू आहे. अहो थांबा किती ना, दिवाबत्ती करायला लागली आहे. जाऊ मान.
मला माऊ.
अंडे थांब.
अरे, घरी गेल्यावर आहे ना, कशी तोड करते स्वयंपाक करायचं म्हणजे.
माऊ.
बघा, आधी नवऱ्याचं तोंड बघा कसं झालंय, घरी जाऊन स्वयंपाक करायचं म्हणल्यावर.
तुम्ही करायचं मला. मग तुम्ही एखाद दिवस करायचं मामा.
तर बघा, ही आमची संगीता मावशी आहे, सगळ्यात लहान. आम्ही मावशी म्हणत नाही, ताई म्हणतो, कारण ननंद भाऊज आहे आम्ही. लहान भाऊज आहे आणि ही बघा मोठी भाऊज आहे इथं. भाऊजाई कशाला? नंदा की गो, नंदा नंदा नंदा. भाऊजाई कशाला? बघ, व्हिडिओ मध्ये बोलत नाही म्हणली आणि काय म्हणते, नंदा आहे नंदा, ही मोठी नंदा नाही तर आई आहे की आई आहे का तू माझी?
कट कर, कट करो. थोडा थोडा देतो.
हे सगळ्यात नाही पुरत ते.
दोन द्या, बाकीचे खावा.
दीदी, बंद कर ना.
हा, द्या इकडे.
10 रुपयाचे पेढे एवढे कसे आहेत?
मला मला मला.
चोरून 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 चोरून.
थोडं हा. सांगेल. हा, काढ रे फोटो आमचा.
काय सोनू दीदी, बस ना ग पटकन, उशीर होतो.
पप्पांना दे, दादाला दे, अक्काला दे.
बस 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 पटकन.
त्याच्यात पाणी कुठलं भरायचं का?
ये ना.
थांबा की, नवरा बायको आहेत तुम्ही.
हे मला माहिती आहे ना तुम्हाला.
नाही आहे का? नाही आहे नवरा बायको?
अरे पण एवढा चिटकून काय, लय माहिती लोकांमध्ये दाखवते रे.
ऐकू जाते खाली, आठव्या मजल्यावर आहे आपण.
वरती लगेच खिडकी.
बस ना.
हे बघा.
त्यांना सगळं दिसतं आपण काय.
ननंद आणि नंदोई. नाही काढला रे. तुमचे साहेब म्हणले. आहे ना सर?
बघा, इकडं पण व्हिडिओ चालू आहे. चालू आहे ना व्हिडिओ? ओ काका, चालू आहे ना व्हिडिओ?
लवकर एक मुलगा होते बाई माझ्या बहिणीला. आंटी, मुलगाच.
डायरेक्ट.
डायरेक्ट मुलगाच आणि मुलगाच होतोय.
ये ना लवकर. पटकन, उशीर झालाय.
पेढा दिलाय बाबांनी, पाया सोना.
सोना आली मध्ये.
भारतीय परंपरा, महाराष्ट्रीयन संस्कृती.
महाराष्ट्रीयन परंपरा, हा, मस्त आहे.
पाहुणचार असा असतो, पाहुणे रावळे आले की जाताना.
काय त्रास नकोस.
बाय.
महाराष्ट्र परंपरा बघा, इथं स्वातीकडे आम्ही आलोय, तर स्वाती सगळ्यांना असे वटी भरत आहे.
सोड सोड.
स्वाती, हाच थोडस आता सगळे टाकते. ताई, तू ठेव आता त्यात.
मोज.
जास्त आहे ना, मला विचार.
काय सांग दिली ते गुरुदेव माऊली कशाला एक लवकर छानस मुलगा होते म्हण की मग.
लवकर पाळणा हलू जाता, लवकर आमच्या मांडीवर पाळणा.
मांडीवर पाळणा हलत मांडीवर बाळ हलत असते.
सोड, सोड.
लवकर आता गोकुळ होऊ द्या आमच्या घराचं.
त्यांच्या घराचं.
तेच सगळं. सगळ्यांचाच घरचा.
चला, आता आपण बघूया.
त्यांच्या घरी लवकर पाळणा हलू द्या.
चला.
रडत जाऊ नको. श्री गुरुदेव मनाला वाईट वाटून
सगळ्या.
मामाला, आईला,
कोण कुठे?
भैया संग लय भांडणार आहे आता मी, पण नंतर दोघंच असल्यावर. नाही, नाही, नाही.
परत कधी वेळ मिळत नाही.
नको नको नको, आमचं आम्ही बहीण भावंड. हे बघा, तिकडे व्हिडिओ चालू आहे हा.
हा ना, ते का मला.
पंखा फास कर नाही तर.
सगळं घेते थांबा.
सगळं घ्यायचं.
या की आता, तू कुठं बसते? तिकडे बस आपल्या नवऱ्याच्या बाजूला. नाही नाही, तुम्ही बरोबर बसले बहीण भावंड. तिकडे आहे की त्यांच्या मिस्टरांच्या तिकडे जागा.
नाही नाही, मी उभा अरे बस.
जा, जा, बस, बस. अरे बस.
तर आता सगळे जाणार आहेत आम्ही ज्याच्या त्याच्या घरी.
ना.
हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना?
मजेत मजेत, तू मजेत आहे. मी आले इकडे राहिले.
ते सापडलेले अंकल.
आणि इकडे माझे अंकल आहे आणि हा गिरीश आहे, गिरीश.
आणि तिकडं माझे मिस्टर आहेत.
असे सगळेजण आलेले आहेत आमच्या घरी आज. कसं वाटतंय मग तुम्हाला सासूरवाडी?
इकडे इकडे बघा, पाहुणा बघा.
पूर्ण सासरवाड्याने एकटाच मी आहे बघा इकडे. सासरवाड्यात एकटाच सापडलोय, सगळ्यांनी केलंय.
सगळ्यांना भारी आहे की पण.
मग काय? आता सगळे रडून रडून झाले, आता हसून हसून व्हिडिओ चालू आहे बघा. स्वाती तर रडून रडून झाले, आता मम्मीच्या गळ्यात पडू पडू, सगळ्यांच्या गळ्यात पडू. चालतंय.
चालतंय. परत एकदा भाजी छान केली होती.
मस्त.
बिरुदेवनी. परत दर रविवारी याव खायला आता.
ये जरा मग दर रविवारी.
आता श्रावण चालू होते.
ठीक आहे फ्रेंड्स.
तुम्ही या आता आमच्याकडे. तर चला, आता सगळेजण चाललोय. Bye bye.
Bye.
कोण घालत नाही.
अरे सोनी कधी खाऊ घातल्याशिवाय सोडती का आम्हाला?
नको काळजी करू. एवढं ते घेऊन नको. मग मी एखादं नाही केलं. अरे मी एखादे
हा ना, बरोबर अंकल आमचे.
तर आता आम्ही चाललोय बघा. बाय बाय माऊ.
बाय.
बाय काका.
चल ग सतीमा.
तर हे बघा, इथे गणपतीचं मंदिर आहे असं. तर आता आम्ही चाललोय.
अरे मला एवढे लोक बसवले कुठे?
एक काम करा की आंटीला घ्या गाडीत आता भिजती.
सांगितलं का?
हा, सांगितलं.
तर आम्ही फक्त तर खूप छान आहे बघा पुढे आणि या साईडला जे आहे तिथं स्विमिंग पूल वगैरे आहे. तर आता मी आणि दादा आलोय फक्त. गणपती बाप्पा. तर बघा.